पिंपळे निलख, विशालनगर, कसपटे वस्ती या प्रभागात जेव्हा जेव्हा प्रश्न उभे राहिले तेव्हा तेव्हा मागं न पाहता जो पुढे आला, जो उन्हात, पावसात, लोकांच्या दुःखात आणि आनंदात सतत सोबत उभा राहिला, जो कार्यालयात नाही तर रस्त्यावर, लोकवस्तीत, घराघरात आणि जनतेच्या मनात उतरला, तो जनसेवक म्हणजेच तुषार गजानन कामठे. जनतेच्या विश्वासातून उभं राहिलेलं, जनतेसाठी तळमळीनं झटणारं आणि जनतेच्या प्रश्नांसाठी लढणारा कार्यक्षम नेतृत्व. गेल्या महानगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीत भरघोस मतांनी विजयी होऊन पिंपळे निलख, विशालनगर, कसपटे वस्ती या प्रभागाची जबाबदारी TUSHAR KAMTHE यांनी स्वीकारली. स्वीकारली म्हणजे फक्त पद घेतलं नाही, तर प्रभाग आपल्या कुटुंबासारखा जपला. पाणी, रस्ते, वीज, आरोग्य या समस्या वर्षानुवर्ष फक्त चर्चेत होत्या, पण गेल्या 5 वर्षात या समस्या निर्णयात आणि कामात बदलल्या. मूलभूत सोयी सुविधांमुळे नागरिकांचं जगणं सुसह्य झालं. नियोजनबद्ध आणि सर्वसमावेशक विकास कामे करताना अत्याधुनिक वर्ग, संगणक, ई लर्निंग, सुसज्ज मैदान अशा सुविधांनी त्यांनी महापालिकेच्या शाळेचं रूप पालटलं. कचरा व्यवस्थापनासाठी घंटागाडी सुरू केली. स्वच्छता मोहीम हाती घेऊन मुळा नदीला जलपर्णीच्या विळख्यातून मुक्त केलं. वृक्षारोपण करून पर्यावरणाला हातभार लावला. एवढंच नाही तर पिंपळे निलख येथे सौर ऊर्जायुक्त अत्याधुनिक स्मशानभूमी उभारण्याचे काम हाती घेतलं. 9 कोटींचा निधी खर्च करून शहीद अशोक कामटे उद्यानाचा विकास केला. 14.80 कोटींचा निधी खर्च करून डीपी रस्त्यांचं काम मार्गी लावलं. याशिवाय 28 कोटींचा साई चौक अंडरपास असो किंवा 8 कोटींचा पार्क स्ट्रीट सबवे, शासनाच्या लाल फितीत अडकलेला 12 मीटरचा लष्करी हद्दीचा रस्ता असो, नाहीतर जमीन मालकांना विश्वासात घेऊन तयार केलेले हिंद चौक, शांतिनिकेतन, क्रांतीनगर भागातील रस्ते, हे सगळं फक्त कागदावर नाही तर सत्यात उतरलेलं काम आहे. हे सारं केलंच. याशिवाय कैलासवासी बाबाजी पांडू भांडे व्यायामशाळा नूतनीकरण, प्रभागात शेतकरी ते ग्राहक आठवडी बाजार, स्मार्ट रस्ते, सेल्फी पॉइंट अशा वैविध्यपूर्ण विकास कामांनी प्रभाग समृद्ध बनला, तोही अवघ्या 3 वर्षात. हा बदल घडला तो फक्त TUSHAR KAMTHE यांच्या गतिशील कार्यकर्तृत्वामुळेच. पुराचं पाणी जेव्हा सोसायट्यांमध्ये शिरलं त्यावेळी तातडीनं मदतकार्य सुरू करून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. स्वतः पाण्यात उतरून नागरिकांना मदतीचा हात दिला. त्यांना जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करून दिल्या. प्रभागाची जबाबदारी त्यांनी आपल्या खांद्यावर घेतली आणि ती जबाबदारी कर्तृत्वानं निभावली ती अशी. TUSHAR KAMTHE हे एसी कार्यालयात बसून कारभार करणारे नेतृत्व नाही, तर ते आहे लोकांमध्ये मिसळून प्रश्न समजून घेणारं आणि पाठपुरावा करून समस्या मार्गी लावणारं कार्यक्षम नेतृत्व.
सन 2020 हे नववर्ष कोरोना नावाचं भीषण संकट घेऊन आलं. जीवाच्या भीतीनं जेव्हा माणूस माणसापासून दूर होता, तेव्हा TUSHAR KAMTHE जनतेच्या सर्वात जवळ होते. या जीवघेण्या संकटात त्यांनी गरजूंसाठी अन्नधान्य पुरवलं, रुग्णांसाठी मोफत रुग्णवाहिका सुरू केली, प्रभागात सॅनिटायझेशनची व्यवस्था केली, सरकारी रुग्णालयात अत्याधुनिक आरोग्य सुविधा उपलब्ध केल्या. हा काळ मोठा कठीण होता. कोरोना प्रतिबंधित लस मिळावी म्हणून लोक जीवाचं रान करत होते. नोंदणीसाठी भल्या मोठ्या रांगा लावत होते. नागरिकांची चाललेली ही धडपड थांबवण्यासाठी TUSHAR KAMTHE यांनी आपल्या प्रभागातच लसीकरण केंद्र सुरू केलं आणि नागरिकांच्या जीवाचं रक्षण केलं. प्रभागातील जनतेच्या आरोग्यासाठी झटताना त्यांना कोरोनानं गाठलं. कोरोनाची लागण झाली, पण त्यांचं काम थांबलं नाही. हा कठीण काळ त्यांनी फक्त पाहिला नाही, तर फ्रंटलाईनवर राहून लढला, आपल्या माणसांसाठी, प्रभागातील जनतेच्या सुरक्षेसाठी. आता हाच लढवय्या बाणा घेऊन ते पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. कामाच्या ताकदीवर, जनतेच्या विश्वासावर आणि विकासाच्या अजेंड्यावर. लोकमत एकवटलंय, वातावरण तयार झालंय. आता प्रभागात एकच आवाज घुमू लागलाय, जनतेचा आधार, विकास दमदार, प्रभागासाठी हवा फक्त तुषार.